मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, एकोणावीसशे बारा साली ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला परत आले. या सुमाराला त्यांना भेटायला येणाऱ्या मंडळींना महाराज आग्रहाने एक दोन दिवस जास्तीचं ठेवून घ्यायचे. त्यांना निरोप देताना सांगायचे की मी आता लवकरच नैमिषारण्यात जाणार आहे. मी सांगितलेलं नाम तेवढं विसरू नका, त्यातच कल्याण आहे. ज्यांना वाचनाची विद्येची हौस असेल त्यांना ते म्हणायचे की कोणती वेळ कशी येईल हे काय सांगावे, सर्व शंका विचारून घ्याव्यात आणि नाम घेण्याच्या मागे लागावे.
जे लोक त्यांच्यावर विसंबून आरामात म्हणजेच चैनीत दिवस घालवीत असत त्यांना ते म्हणायचे, पहा बरं, मी पक्षासारखा केव्हा उडून जाईल त्याचा नेम नाही, नामाला लागा. आणि समजूतदार लोकांना ते नेहमी म्हणत, अजून काहीच झालं नाही, यापुढे कलिफार माजेल, लोक कमालीचे विषयांध होतील, कोणाला नीतीची चाड राहणार नाही. हेच काय, पण चांगलं चांगले चांगले साधू देखील भ्रष्ट होतील. येणारा काळ भयंकर आहे, तुम्ही नाम सोडू नका. जो नाम घेईल त्याला मात्र भय नाही. शके अठराशे पस्तीस म्हणजेच इसवी सन एकोणावीसशे तेरामध्ये श्री महाराजांनी साजरी केलेली जी रामनवमी होती ती अखेरची रामनवमी होती. आपल्या बहुतेक मंडळींना त्यांनी त्यावेळेला पत्र पाठवून रामनवमीच्या उत्सवाला बोलावून घेतलं. प्रत्येक पत्रात सामान्यपणे मी कदाचित नैमिषारण्यात जाईल म्हणून तुम्हाला एकदा पाहावं असं वाटतं असा मजकूर होता. श्री महाराजांचं असं पत्र आल्यामुळं त्या रामनवमीला प्रत्येक जण गोंदवल्याला आला. हा रामनवमीचा उत्सव म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आयुष्यातला शेवटचा मोठा उत्सव होता. उत्सव एकंदर दहा दिवस चालला. जवळजवळ पाच हजार मंडळी जमली होती. सर्व मंदिरात लोक गर्दी करून खच्चून भरले असून मागून मागून येणाऱ्यांना अगदी उतरायला सुद्धा जागा राहिली नाही. जमलेल्या लोकांमध्ये कितीतरी वैदिक होते, शास्त्री होते, पंडित, वक्ते, कवी, श्रीमंत, अधिकारी, हरिदास, पुराणिक, प्रवचनकार, रामदाशी, संन्याशी, वारकरी, शेतकरी असे कितीतरी लोक होते. नऊ दिवस अहोरात्र अखंड नामस्मरण चालू होतं. शिवाय दररोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अध्यात्म संवाद इत्यादी गोष्टी सुरू होत्याच. या सर्व समुदायाचं केंद्र अर्थात श्री ब्रह्मचैतन्य महाराजच होते. त्यांच्या त्या लहान खोलीमध्ये पन्नास एक माणसं दाटीवाटीनं उभी राहत. प्रत्येक मनुष्य त्यांना नमस्कार करायला येई. त्याला मोठ्या प्रेमानं महाराज त्याच्या पाठीहून हात फिरवून त्याला सांगायचे, बाळ, भगवंतानं ज्या परिस्थितीत प्रपंचामध्ये आपल्याला ठेवलंय तिच्यामध्ये समाधान मानावं, पण त्याच्या नामाला कधीही विसरू नये. जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे. नाम घेणाऱ्यानं राम कल्याण करतो एवढं माझं सांगणं शेवटपर्यंत विसरू नये. नवमीच्या दिवशी दोन्ही मंदिरात विलक्षण गर्दी झाली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज धर्मशाळेत बसले होते. तिथं सुद्धा फार गर्दी होती.
त्या दिवशी तीन ठिकाणी रामजन्म करावा लागला. पारण्याला श्री महाराजांनी गाव जेवण घातलं. जवळजवळ दहा हजार पानं झाली असतील आणि सगळ्या लोकांना श्री महाराजांनी स्वतः देखरेख ठेवून अगदी पोटभर खावयास घातलं. रात्री पालखीतून श्री रामरायाची मिरवणूक निघाली व सबंध गावात मिरवून आली. श्री महाराज बरोबर होतेच. त्यांनी या मिरवणुकीत काही काळ रामावर ते चौरी धरली. दशमीला लोकांनी श्री महाराजांना आहेर केला. कोणी कफनी दिली, कोणी कुबडी दिली, कोणी माळ, कोणी खडावा दिल्या, कोणी अत्तर दिलं, कोणी महाराजांना लोकरीचे कपडे दिले, तर कोणी उपरणं दिलं. अशा वस्तूंचा ढीगच्या ढीग पडला. उत्सवाला आलेली मंडळी द्वादशी नंतर हळूहळू परत जाऊ लागली. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी काही ना काहीतरी दिलं. काही लोकांना कफन्या आणि खडावा दिल्या आणि सांगितलं की माझी आठवण म्हणून हे ठेवा, परंतु नाम घ्यायला विसरू नका. हे प्रत्येकाला आग्रहानं सांगण्यासही महाराज त्यावेळेला विसरले नाहीत. गोंदवल्याच्या वेड्या आप्पाबद्दल आपण मागे चरित्रात ऐकलंय. रामनवमीच्या उत्सवापासनं हा वेडा आप्पा सारखा श्री महाराजांच्या मागे मागे राहू लागला. कित्येक वेळेला महाराज निरूपणाला बसले म्हणजे तो लक्ष देऊन ऐकत बसे आणि मध्येच दादा किती गोड बोलता तुम्ही असं म्हणे आणि त्या आप्पाच्या डोळ्याला पाणी येई. श्री महाराजांकडे येणाऱ्या लोकांच्या चेष्टेचा विषय झालेला हा आप्पा अलीकडे अधूनमधून नीट बोले. एक दिवस दुपारी चार वाजता विश्वनाथ ओढ्यावर स्नान करीत असताना आप्पा तिथं आला आणि त्याला म्हणाला, अरे विश्वनाथ, गोंदवल्याभोवती मला जाळ दिसतो आहे. दादा आता फार दिवस राहणार नाही, तुला कष्ट होतील पण तुझं फार चांगलं होईल. अण्णासाहेब घाणेकरांनी एक महिन्याची रजा घेतली असल्यानं रामनवमीचा उत्सव संपल्यावरही बरेच दिवस ते गोंदवल्यात होते. एका दिवशी संध्याकाळी साडेसहाच्या सुमाराला शेताच्या बाजूला बहिर्दिशेला जाऊन ते परत येत होते. वाटेत शेतामध्ये एका झाडाखाली आप्पा स्वस्थ पडला होता. अण्णासाहेबांना पाहून तो उठून बसला. त्यांना त्यांना हाक मारली आणि म्हणाला, अण्णा किती दिवस राहणार आहात? पुष्कळ दिवस इथे राहा. दादाचा आता नेम सांगवत नाही. एका गुरुवारी बाजार भरला होता. बेळगावकडच्या काही बायका बाजारात गेल्या. सबंध बाजार फिरल्या. बाजाराच्या एका टोकाला आप्पा बसला होता. त्याला पाहून एक ताई बोलली, आप्पा इथे काय करतोस रे? ते ऐकून तो बोलला, घ्या घ्या, लुटा लुटा, गोंदवल्याचा बाजार उठण्याची वेळ आली.
काळ असा भराभर जात असताना एके दिवशी सकाळी अकरा वाजता आप्पा अचानक राम मंदिरात आला. श्री महाराजांनी त्याला आपल्या शेजारी बसून घेतला. तेव्हा तो म्हणाला, दादा मी पुढे जातो, मला आज्ञा द्या. श्री महाराजांनी त्याच्याकडे नीट पाहिलं आणि त्याला सांगितलं, जा, काही हरकत नाही, पण आज रामाचा प्रसाद खाऊन जा. त्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या शेजारी त्याला जेवायला बसविला. आप्पा त्यांना कधी नमस्कार करीत नसायचा, पण त्या दिवशी मात्र त्यानं महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. दुसऱ्याच दिवशी नदीच्या काठी आप्पांनी आपला देह ठेवला. श्री महाराजांच्या बाबतीत अशा कितीतरी सूचक घटना गोंदवल्यामध्ये त्यावेळेला घडत होत्या. मात्र महाराजांच्या निर्याणाच्या बाबतीतल्या या सूचक घटना कोणाला कळत नसायच्या. महाराजांचं बोलणं चालणं त्यावेळेसपासनं फार सूचक झालं होतं, परंतु त्यांची ती मुद्रा, त्यांचा तो विन विनोद करण्याचा स्वभाव, देहाला वाटेल त्याप्रमाणे राबविण्याची शक्ती, या गोष्टींमुळे स्वतःच्या अंतकालाबद्दल त्यांनी दिलेल्या या आगाऊ सूचनांचा लोकांच्या मनावर ते फारसा परिणाम झाला नाही, ही गोष्ट खरी आहे. दिवसेंदिवस महाराज झपाट्यानं थकत चालले होते. एका दिवशी रात्री कोण कुठं निजला आहे, सर्वांना अंथरून पांघरून नीट मिळालं की नाही हे पाहून अकरा वाजता श्री महाराज मंदिरात परत आले आणि खाली बसता बसता बोलले, छे थकलो बुवा. नंतर भाऊसाहेब केतकर केतकरांच्याकडे पाहून म्हणाले, भाऊसाहेब हे सर्वजण मला म्हणतात की आम्ही तुमची सेवा करण्यासाठी इथं आलो आहोत, पण मलाच या सगळ्यांची सेवा करावी लागते. आजारी असेल त्याला औषध पाणी, आणखीन कोणाला अंथरून पांघरून हे सगळं मलाच बघावं लागतं. अहो, भगवंताची सेवा एक परी सोपी आहे, पण गुरुची सेवा करणं फार कठीण आहे. नाथांनी गुरुची सेवा केली, कल्याणांनी खरी गुरुसेवा केली. स्पष्टच सांगायचं म्हणजे खरा शिष्य मिळणं ही कठीण गोष्ट आहे. देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजल्या वाचून देहबुद्धी पूर्ण नष्ट होत नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी भाऊसाहेब केतकरांना त्यावेळेला गुरु शिष्याच्या नात्याविषयी हा उपदेश केला. महाराजांच्या चरित्रामध्ये इथून पुढं काय घडलं हे आपण क्रमशः पाहणार आहोत. उद्या यानंतरचा भाग दुपारी अकरा वाजता आपण आपल्या या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करणार आहोत. तुम्ही अद्यापही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर आपोआप प्राप्त होईल.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ असं म्हणून आजचा भाग इथे महाराजांच्या पायावर ते वाहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.